पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या जयंतीनिमित्त धामणगाव रेल्वे तालुक्यातील जळगाव आर्वी ग्रामपंचायतीच्या वतीने साप्ताहिक विदर्भ स्वराजच्या संपादिका मीनाक्षी मोहन राऊत व माजी सरपंचा विजया राजेश भोगे यांना सामाजिक क्षेत्रामध्ये उत्कृष्ट कार्याबद्दल अहिल्याबाई होळकर सामाजिक पुरस्कार देण्यात आला. शाल, श्रीफळ, स्मृतिचिन्ह व सन्मानपत्र देऊन त्यांना गौरविण्यात आलं. यावेळी सरपंचा सत्यभामा कांबळे, ग्रामपंचायत सदस्या कल्पना गायकवाड, सुवर्णा नेवारे, अंगणवाडी सेविका निलिमा घंटेवार, अलका भोगे, विजया टोनपे, ज्योती तिमाने, आशा स्वयंसेविका सविता क्षीरसागर, प्रभा भोसले यांची उपस्थिती होती. अहिल्यादेवी होळकर यांचे इतिहासामध्ये खूप मोठे योगदान आहे व त्यांचे कामही खूप मोठे आहे. त्यांनी महिला शक्तीचा परिचय संपूर्ण जगाला करून दिलेला आहे. शासनाने महिलांचा सन्मान करण्यासाठी अहिल्याबाई होळकर पुरस्कार दिल्याबद्दल मीनाक्षी राऊत यांनी ग्रामपंचायतीचे आभार मानले. Vidarbha news bureau, Amravati.